नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, आज आहे गुरुवार. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये कशा पद्धतीनं बाजारभाव जाणार आहे ते आपल्याला पुढच्या 10 ते 15 मिनिटामध्ये कळणारच आहे. तर सर्वांनी व्हिडिओ व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका. आणि आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 155 गाड्यांची आवक आहे. 155 गाड्यांची आवक आहे. आज काय मार्केट राहणार आहे बघूया.
बोले 1625 रुपये.
1625 रुपये असा भाव चालू आहे.
1600 1625 50 रुपये, 1650 रुपये जंदे.
1650 रुपयेपर्यंत भाव चालू आहे. कांदा क्वालिटी आहे, वाळलेला आहे आणि पण साईज जरा लहान आहे. 1650 रुपये भाव चालू आहे. साईजमध्ये कांदा जरा लहान आहे, तेवढा एक नंबर नारियल साईज नाही आहे, तरी 1650 रुपये असा बाजारभाव आता सध्याला चालू आहे. NND यांच्या लिलावामध्ये आपण बाजारभाव बघत आहोत. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा लाईव्ह व्हिडिओ बघत आहात. सकाळचे 10 वाजून 5 मिनिटं झालेले आहेत. 1700 रुपये असा फायनल कांदा गेलेला आहे. 1700 रुपये तो कांदा गेलेला आहे. आता हा जरा मोठा साईज आहे, मोठी वक्कल आहे, 92 पिशवीचं वक्कल आहे, साईज मोठा आहे, नारियल कांदा आहे. अंदाज लावा कुठंपर्यंत जाईल. 1700 रुपयेपर्यंत तो कांदा गेलेला आहे, 1700 रुपये. पण त्याच्यापेक्षा मोठा हा साईज आहे, मोठा कांदा आहे, मोठी वक्कल पण आहे. कांदा तर भरपूर वाळलेला दिसतोय, खळखळ वाजतोय. बघूया कुठंपर्यंत जातोय.
1600 रुपये, 1700 रुपये, 1750 रुपये, 1800 रुपये, 1850 रुपये, 1900 रुपये,
विकी अमृता बघूया.
1900 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये.
शुभम मच्छिंद्र विकी अमृता बघूया कुठंपर्यंत जातोय. मगाशी 1700 रुपये, फक्त 1700 रुपयेपर्यंत गेलेला आहे. हा मोठा डॉलर आहे कांदा.
हे माणसं मालक कोण आहे? समोर या जरा. हे जरा बाजूला काढा. हे 92 पिशव्या आहेत, 20 काढा, पण हे बाजूला काढा, 15 काढा, हे बाजूला काढा. हे बघा, यामध्ये
ओके, तर निवड व्यवस्थित झालेली नाही आहे असं चर्चा चालू आहे. मोठे मोठे कांदे हातामध्ये पकडलेले आहेत, त्यांनी बाजूला केलेले आहेत आणि लहान लहान कांदे बाजूला करून दाखवत आहेत. शेतकऱ्यांना समोरासमोर दाखवत आहेत की कांद्याची निवड व्यवस्थित नाही आहे. बघूया हा कांदा कुठं.
तुमची पण इच्छा असते.
हायस्ट विकला, असा विकला, हे असा विकला, हे बाजूला काढा. हा बोले, क्या बोले? 1900 रुपये. और बस 1900 रुपये, 1900 रुपये. बोलो सेठ.
मच्छिंद्र दिघे नमस्कार. रणजित नमस्कार. 1900 रुपयेपर्यंत भाव चालू आहे. कांद्याची निवड व्यवस्थित नाही आहे. बघूया कुठंपर्यंत जातोय कांदा. मगाशी आता 1700 रुपयेपर्यंत तो कांदा गेलेला आहे. तो सगळी सेम साईज आहे, एवढा फुगलेला नाही आहे कांदा, पण आता याच्यामध्ये निवड व्यवस्थित नाही आहे. बघूया कशा पद्धतीने जातोय कांदा. NND यांच्या लिलावामध्ये बाजारभाव चालू आहे. सकाळचे 10 वाजून 10 मिनिटं होत आहेत.
क्या बोले सेठ? एक दिन रुकने का वो, एक दिन रुको बोले. हाँ.
तर कांदा लहान असल्यामुळं कांद्याला भाव भेटत नाही आहे. मिक्स आहे तो कांदा. चर्चा चालू आहे.
ओ ओ यशवंता,
बघू शकता तुम्ही इथं कांद्याची निवड नाही आहे, पण बाजारभाव हा कमी असल्यामुळे चर्चा करून चालू.
अनुभव सांगतोय, देऊन टाका. निवड चुकली जातात आपली.
किती किती
1000 रुपये मध्ये करो.
किती किती गेला?
1900, 1900, 1900.
ओके, तर शेवटी 1900 रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. मगाशी 1700 रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे. हे दोन्ही मी कांदे तुम्हाला दाखवतो. तर 1900 रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. हा विकी बरोबर आहे. 1900 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे कांदा. आता लिलाव झालेला आहे. लक्ष्मण, हा विकी बरोबर आहे, पण निवड व्यवस्थित नाही आहे ना. लहान मोठे कांदे आहेत इथं बघू शकता तुम्ही व्यापारी.
हा माल मिक्स आला, 1900 गेला. असा आला असता तर 2200 लेवल आली असते आजच्या तारखेला. बाजार कुठं काय चालतं माहित नाही. आपल्या पिढीवर विकलं असतं 2200 हे मात्र.
तर बघू शकता इथं तुम्ही स्वतः व्यापारी निवड करून दाखवत आहेत कांदा. लहान मोठे कांदे मिक्स असल्यामुळं जरा घोळ झालेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांना वारंवार विनंती असतं माझं की कांद्याची निवड करताना स्वतः मालक, स्वतः शेतकरी जरा शेतामध्ये पिशव्या भरताना, गोणी भरताना समोर राहिलात तर चांगली गोष्ट आहे. नाहीतर असं तुम्हाला प्रॉब्लेम दिसू शकतो. निवड व्यवस्थित नाही आहे तर 1900 रुपयापर्यंत असा कांदा गेलेला आहे. तरी पण मी आता हातामध्ये दाखवतो. हा कांदा बघू शकता तुम्ही. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का मला सांगा, कमेंट करा. सर्वांना विनंती आहे, लाईक करा म्हणलं नाही म्हणून फक्त 30 लाईकपर्यंतच आहे. 100 लाईकपर्यंत घेऊन चला लवकरात लवकर. ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी लाईक करून घ्या आणि ज्यांनी नवीन आले असतील आत्ता व्हिडिओवर त्यांच्यासाठी सांगतो, आज 155 गाड्या आहेत. आवक 155 गाड्या आहेत.
1700 रुपये ऐसे करो, ऐसे करो.
1900. तर बघू शकता तुम्ही, लहान आणि मोठे कांदे साईज फरक आहे. 1900 रुपये प्रति क्विंटल. 1900 रुपयाचा कांदा आता मी 1700 रुपयाचा कांदा दाखवतोय मी. 1700 रुपये, 1700 रुपये प्रति क्विंटल आहे. हा हा, काय नाव काय? सूरज. 1700 रुपये हा कांदा आहे, बघू शकता तुम्ही. असाच साईज त्याच्यामध्ये मिक्स होता 1900 रुपयामध्ये, पण हा वेगळा आहे वक्कल. हा 1700 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. 100 लाईकपर्यंत घेऊन चला, विनंती आहे. 70 लाईक झालेले आहेत. ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून घ्या आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 1900 रुपयेपर्यंत एक नंबर कांदा बाजारभाव आपल्याला बघितलेला आहे, दिसण्यात आलेला आहे. आणि हा जो कांदा माझ्या हातामध्ये आहे तो 1700 रुपयाचा कांदा आहे.
हाँ, ये बोलो जी, वारे माल उतना बड़ा भाई.
अजय रामराम, कमेंट वाचूया थोडं, काहीतरी कमेंट आलेले आहेत. अजय रामराम बोला.
हाँ, इस्माइल शेख, इस्माइल शेख, मोकल मोकल. हाँ बोलो, 1400 रुपये भाई, 14.25, 14.5, 4.75, 15. यानी क्या 1500 रुपये एक बार, दो बार बोले, क्या बोले? 1500, 25
डागेल कांदा आहे, 1500 रुपये भाव चालू आहे. 1500 1600 रुपये झालेला आहे. 1600 रुपये भाव चालू आहे.
हाँ, सुको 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 डेढ़ टी
1600 रुपये असा भाव चालू आहे.
ओ फारूक शेख.
आणि त्याच्या पुढचा कांदा आपल्याला बघायचा आहे. फकडी कांदा मिक्स आहे, 11 पिशवीचं वकल आहे. तो कांदा कशा पद्धतीने जाणार आहे बघूया.
हाँ बोलो, 1600 रुपये भाई, यानी क्या 1600 रुपये एक
आता जो बाजारभाव चालू आहे तो 1600 रुपये चालू आहे.
और निमकी सेफ्टी क्या
560 लोक आपण ऑनलाईन आहात. सर्वांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करून घ्या. आजचा एक नंबर कांदा जो गेलेला आहे तो 1900 रुपयेपर्यंत हायेस्ट गेलेला आहे. पुढच्या 5 मिनिटामध्ये आपल्याला कळेल की आज बाजारभावची परिस्थिती काय आहे.
बोलो जी, क्या बोले? 1600 रुपये भाई, खड़क है, खड़क है, हाँ खड़क है.
माल कडक है, माल कडक है.
राजेश शिंदे यांचा कमेंट आलेला आहे, आज एक नंबर कांदा काय आहे? राजेश शिंदे, अजून 5 ते 10 मिनटं थांबा, पण आत्ताच्या 10 मिनिटामध्ये एक नंबर कांदा हा 1900 रुपयेपर्यंत गेलेला आहे.
लाईफ लाईन
महेश यांचा कमेंट आलेला आहे, आज आवक किती आहे? एकदा सर्वांनी कमेंट करा, म्हणजे सर्वांना दिसेल, कळेल. आणि आज 155 गाड्यांची आवक आहे.
1600 चल रहे.
1600 रुपये बाजारभाव चालू आहे असा या कांद्याचा.
हाँ.
हा विजय, नमस्कार.
एक रुपया ज्यादा नहीं.
विकी राजेश, धन्यवाद. बरोबर आहे, 155 गाड्यांची आवक आहेत आज.
गिनती बोलो. काट दो बाबा को, काट दो.
जालिंदर, नमस्कार.
माल वारे माल जीत करू नको, निमती दो. हाँ बोलो, 1600 रुपये, 1600 रुपये भाई.
विकी, बघूया, 5-10 मिनिटं बघूया.
रुपये 1650. मालक कोण है वो? 1650 दूंगा. निवड चुकली मान्य करता का नहीं? कमी दाखवू दे. निवड चुकली मान्य करता का नहीं? हाँ लिखो जी, नाना और मामू को. हाँ, पूरे के पूरे मामू वाले तो पूरे पूरे मामू को. हाँ बोलो, गेले 5, 6, 7, 8.
तर बघू शकता तुम्ही, 1600 रुपये प्रति. फकडी कांदा बघूया, 950 रुपये. ओके, फकडी कांदा मिक्स आहे, 900 रुपये, 950 रुपये असा गेलेला आहे.
हाँ बोले, क्या बोले? 1000, 11, 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5.
अमोल, फक्त 5 मिनटं थांबा.
1500 रुपये एक को वार, दो हर. क्या बोले?
अमोल, पुढच्या 5 मिनिटामध्ये आज हायेस्ट किती आहे, सरासरी किती आहे, गोलटा गोलटीला किती आहे कळेल.
1500 रुपये भाई. 1500 किसके?
हा कांदा बघू शकता तुम्ही, सरासरी कांदा आहे, 1500 रुपये.
हाँ बोले, क्या बोले? बोलो, 1000 रुपये भाई.
पुढचा गोलटी कांदा आहे, बघूया, 1000 रुपये चालू आहे.
11.25, 11.5, 11.75, 12, 12.15, 12, 12.5, 13, 13 करो जी.
महेश दळवे विचारत आहेत आवक किती आहे. 155 गाडी आवक आहे, आवक कमी आहे.
क्वालिटी है, गोल्टी गोल्टी. क्या बोले? खाली 800 रुपये लिखो रशीद मामू. सब है. अरे वो बट कहने का था, बट कोई
बघू शकता तुम्ही, 800 रुपये असा गोलटी कांदा गेलेला आहे. म्हणजे गोलटी बाजारभाव हा 800 रुपयेपासून 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपयेपर्यंत आहे. आणि जो सरासरी कांदा आपल्याला बघण्यात आलेला आहे तो 1600 रुपयेपर्यंत सरासरी कांदा आहे, 1600-1700 रुपये. आणि एक नंबर जो कांदा आहे तो 1900, 1800, 1900 रुपयेपर्यंत आहे. पुढच्या 5 ते 10 मिनिटामध्ये आपल्याला कळेल कुठंपर्यंत आज हायेस्ट बाजारभाव जाण्याची शक्यता आहे.
हाँ बोले, क्या बोले? 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 15. क्या देखिए, 1500 रुपये एक को वार, दो वार, 15.15, 15.5,
शिवाजी, 155 गाड्यांची आवक आहे.
16, 16.5, बराबर में 1700 रुपये भाई. क्या देखिए, 17.
रुपये एक बार, दो बार, किसको दूं? 1700 किसको दूं? सेठ 17 माधुराव, माल अच्छा है, माल अच्छा है. वो भी 16.5, ये भी 16.5. नाराज होना कैसा करना?
लक्ष्मण, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं लक्ष्मण.
अरे क्वालिटी है, उससे अच्छा माल है, बड़ा ही माल है ये. नहीं, वो कल ये हाँ 20 क्विंटल, 20 किलो उतना बोले तो एक टन माल हुआ, एक टन माल 17 में मैं बोल रहा हूँ, 16.5 में तुम्हें मांग रहे.
धनाजी पाटील, आतापर्यंत हायेस्ट कांदा 1900 रुपयेपर्यंत बघितला, 1900.
17 में, 17 में, 17 में देखो माधुराव करो. 16.5 मांग रहे इधर. हाँ, ये मालक करो, कोने मालक करो तुम्ही का. हाँ, 16.5 से मागते काय करू ते?
तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे 155 गाड्यांची आवक आहे, बरोबर. आणि जो एक नंबर कांदा आहे तो 1900 रुपयेपर्यंत बघण्यात आलेला आहे. ओके, काही कमेंट आले होते, जरा कमेंट वाचूया. बापू भिसे, सरासरी 1600 रुपयेपर्यंत आहे. <coughs> 1650 आणि 1600 पर्यंत आहे सरासरी. म्हणजे 2 नंबर कांदा तेवढा आहे, 1600 1650 म्हणा चालतंय. आणि विशेष म्हणजे एक हवामान आपला भागामध्ये सध्याला म्हणजे पावसाची शक्यता असं आहे भरपूर बरं का. मागच्या 2 दिवसापासून आभाळ आणि ढगाळ वातावरण आहे. ज्यांचे कांदे काही काढले असतील किंवा काढायचे असतील किंवा वाळवायला ठेवले असतील त्यांनी आपले कांदे व्यवस्थित झाकून करून ठेवू शकता. म्हणजे पाऊस पडण्याची शक्यता आहे असं पूर्ण कन्फर्म मी सांगत नाही आहे, पण जरा बातमीनुसार कळतंय ह्या गोष्टी.
नहीं यार, क्या हो रहा है? हाँ, चलो बोलो, क्या बोले? 1000 रुपये, 1025, 50, 75, 11, 16, 11, 11.5, 11.75, 12, यानी क्या 12, 12, 12, 12.25, 12.5, 12.75, 13, यानी क्या 1300 में एक बार, दो बार, 13.25, 13.5, 13.5 लिखो मान लो. हाँ बोलो, 13.25, 13.5, 14.75, 14, 14.25, 14.5, 15.75, 15, 15.25, 15.5, यानी क्या 1550 रुपये एक बार, दो बार, ये 15.5, 15.5 बराबर का माल है. 1600 रुपये, 1600 रुपये भाई बोले, 25 बोले, 50 बोले, 1650.
1650 रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे हा, बघू शकता तुम्ही. आता लिलाव झालेला आहे 1650 रुपये.
हाँ बोलो, क्या बोले?
19 प्लस है.
हाँ बोलो, 12 12 12, 12.25, 12.5, 2.75, 13, 13.25, 13.5, 14. या देखा, 14.25, 14.5, 4.75, 15, 15.25, 15.5.
अरे फार फार.
15.5, 15.5.
1550 रुपये असा बाजारभाव चालू आहे.
आधे दे ना, बराबर 16 करना, फिर 16 में आधे करना. उसमें से 12 12, 14 10.
सही है, सही तुमको. हाँ.
14 10 अच्छा है तो ये.
क्या क्या रे, क्या बोल रहा है सर?
धनराजगिरी रामराम.
बोला चार ने दो, बोला 5.75.
14-15.
मामू तो एक दिन अरबाज नहीं बोले मुझे, क्या ये चार ने बड़ा हो दो जुबेर उनको, ये आठ ने बड़ा हो दो उनको.
अभी ये टाइम में कोई भी नहीं रहे बाबा.
नहीं, इसको ये माल 16 का है,
आढोरे भीमराव
5.75 करो.
1700 रुपये ते 1900, 575 रुपये असा हा भाव गेलेला आहे आता. ह्याच्यापेक्षा जरा मोठा कांदा आहे, पुढचा कांदा ह्याच्यापेक्षा मोठा आहे, बघूया. हा जो कांदा आहे 575 रुपये म्हणजे 1575 रुपये असा कांदा गेलेला आहे. आणि त्याच्या पुढचा जो कांदा आहे मोठा कांदा आहे, कलर पॉश आहे, वाळलेला आहे.
साइज कम हुआ, साइज
तर बघूया हा कांदा कसा जातोय.
एक कलर है, कलर शाइनिंग है, शाइनिंग है.
बोल रुबाबदार.
कपड़े अच्छे पहने तो इन्हें. हाँ बोले, क्या बोले? हाँ बोलो, 1600 रुपये, 1650 रुपये, 1700 रुपये भाई, 1750 रुपये, 1800 रुपये भाई.
बोलो हर्षद भाई.
क्या देखिए, 1800 रुपये एक बार, दो बार.
पीछे की गलियों में.
कितनी का वक्कल है ये? 19 का, 19 का वक्कल है, 19 का वक्कल है, 1900 करना.
एक नंबर कांदा आहे, 1800 रुपयापर्यंत जात आहे. बघूया फायनल कुठंपर्यंत जात आहे. NND यांच्या लिलावामध्ये आपण लाईव्ह व्हिडिओ बघत आहात. आज आहे गुरुवार.
फैमिली पैक
और अच्छा गिरा दो सेठ.
बहुत मिलता है, लेकिन ऐसा बहुत कम मिलता. बोलो जरा, बोलो उमर से जरा बोलो उनको.
हाँ सेठ, तुम बोले सर कहा था ये आया ना, ये नहीं चलता ये.
हाँ कौन हो मालक, कौन है ये माल का मालक कौन?
हा पाटील
अंकुश नमस्कार.
उद्या तोटा पाटील मोठा, असं काम करू नका. हा, हे जरा बाजूला काढा. हा बोलो, 1800 रुपये, 1850 रुपये, 1900 रुपये, 1950 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये.
2000, 2000, 2000.
ओके, तर शेतकरी मित्रांनो, आज 20 मिनिटाचा व्हिडिओ आपला होत आहे. तर आज आपण चर्चा करत आहोत, आज एक नंबर कांदा कुठंपर्यंत गेलेला आहे, सरासरी कांदा कसा आहे, गोल्टी कांदा कसा गेलेला आहे, आवक किती आहे, या सर्वाची चर्चा आपण आता या 2 मिनिटामध्ये करणार आहे. आणि आज जी गाड्यांची आवक आहे, जे आत्ता आले असतील त्यांच्यासाठी सांगतोय. आणि व्हिडिओला लाईक करून घ्या.
15.5 बोले
150 लाईक झालेले आहेत. पुढच्या 2 मिनिटामध्ये एक 50 लाईक करून घ्या, 40 लाईक 200 पर्यंत घेऊन चला. आणि आज जो सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी कांद्याची आवक आहे 155 गाड्यांची आवक आहे, बरोबर.
1600 रुपये.
आणि आज जो कांदा मार्केट आपल्याला 20 मिनटं झालेलं आहे लिलावाला, या 20 मिनिटामध्ये आज कांदा मार्केट हायेस्ट कांदा, एक नंबर कांदा हा 2000 रुपयेपर्यंत गेलेला दिसलेला आहे. हा कांदा आहे, मी तुम्हाला दाखवतो, बघू शकता तुम्ही, 2000 रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे हा. भारत 155 गाड्यांची आवक आहे. ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांना विनंती, रिक्वेस्ट, हंबल रिक्वेस्ट. म्हणजे आज एक नंबर जो कांदा बाजारभाव आहे तो 1800 रुपयेपासून 2000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. याच्या पुढचा कांदा बघूया, लाल कांदा आहे, खंडाळी कांदा आहे, कुठंपर्यंत जातोय बघूया.
हाँ बोले जी, बोले क्या बोले? नाम बोले पूछ लेंगे, फोन के मार.
नमस्कार नमस्कार.
बोले क्या बोले? बोलो 1500 रुपये, 1600 रुपये, 1650 रुपये, 1700 रुपये.
वारे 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 वारे.
क्या देखा, 1700 रुपये एक को बार, दो बार बोले क्या बोले? 1700 रुपये.
वो गुलाबी मैसेज केला था कपी AP 04 आहे.
रवींद्र कमेंट केलेले आहेत, nice information, thank you Ravindra, धन्यवाद. 1700 रुपये असा बाजारभाव चालू आहे. 62 पिशव्या आहेत, खंडाळी कांदा आहे.
ये रोमेश
परत याच्यामध्ये पण जरा निवड नाही आहे व्यवस्थित, पण ठीक आहे, बघूया. 1700 रुपये असा बाजारभाव चालू आहे.
अरे देख रहे हो शेतकरी देख, शेतकऱ्या काढा दो उनको, दुकान में ले जाओ, चाय पानी करो उनको.
कसा जातोय हा कांदा बघूया.
देखो वहां से देखने को.
गोरख नमस्कार.
हाँ बोलो जी, क्या बोले? हाँ अरे घेर रहो, कैसा आता नहीं वो ट्रॉफी का पूरा मीना बाजार में. अच्छे गुण भी है बच्चे के अंदर दिखाते नहीं.
काय म्हणलं तुम्हाला?
तुला रंगलो.
बोले नाही का पण पाच
डायरेक्ट गाड़ी है.
समाधान कोटे, राम राम. आजचा जो कांदा 20 मिनटं लिलाव झालेला आहे तो 2000 रुपयेपर्यंत बघितलेला आहे कांदा.
हो गया 15.75 क्या उसको डिमांड है, उसको साइज एक तरीका है. नहीं उसकी लीवर
श्रेयश बहिर कमेंट केलेले आहेत बघा काय. रवींद्र, धन्यवाद रवींद्र. रवींद्र कमेंट केलेले आहेत, खूप छान माहिती, राम राम, खूप छान वाटतंय लिलाव ऐकण्यासाठी.
ये सुपर से ऊपर बोलते हैं इसे.
ओके रवींद्र, ही सेवा यूट्यूबच्या माध्यमातून आपण लाईव्ह दाखवत असतो. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही बघत असता. सबस्क्राईब करून घ्या. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी हा लाईव्ह व्हिडिओचा आनंद आपल्या गावातून, आपल्या जिल्ह्यातून बघू शकता की कांदा मार्केटमध्ये नेमका कसा चाललो आहे. तुम्ही 4-4 दिवसाला जरी व्हिडिओ बघितलात तरी तुम्हाला मार्केटचा अंदाज हा राहू शकतो की बाजारभाव कसा चालू आहे. आज 155 गाड्यांची आवक आहे.
1700.
1700 रुपये असा बाजारभाव चालू आहे. कांदा बघू शकता तुम्ही, डॉलर कांदा आहे.
ऐसा अंदर
1700 रुपयेपर्यंत भाव चालू आहे. म्हणजे आज एक नंबर कांदा जो आहे 1700 ते 2000 रुपयेपर्यंत आहे. रवींद्र, 2000 रुपये हायेस्ट कांदा इकडं आहे बघा. हा कांदा गेलेला आहे 2000 रुपयेपर्यंत. विकी शिंदे कमेंट केलेले आहेत, खूप लोक 1 तारीखची वाट बघत आहेत, आवक भरपूर वाढणार आहे. बरोबर आहे. हे कसं झालंय माहिती आहे का, 1 तारीख सर्व लोकांच्या डोक्यामध्ये बसलेलं आहे की निर्यात शुल्क रद्द होणार आहे आणि कांदा बाजारभाव भरपूर आपल्याला भेटू शकतोय. पण मी काय म्हणतोय, सर्वांनी थोडा थोडा कांदा मार्केटमध्ये आणलात तर तुम्हाला बाजारभाव काय चालू आहे हे तुमच्या हातामध्ये आहे.
वो देखो उसमें क्या होता है, तो ऑर्डर. हाँ, हर्षद भाई, हर्षद भाई,
तर ज्यांनी ज्यांनी आत्ता व्हिडिओवर आले असतील त्यांनी जरा व्हिडिओला मागे घेऊन सुरुवातीपासून कांदा बाजारभाव काय चालू आहे ते बघू शकता. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जो सरासरी कांदा आहे 1600 रुपयेपर्यंत आहे, 1600 1700, आणि जो एक नंबरचा कांदा आहे तो 1700च्या पुढं 2000 रुपयेपर्यंत आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओ आपण आता इथं थांबवणार आहोत. 20 ते 25 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. दररोज लाईव्ह व्हिडिओ तुम्ही बघू शकता 10 वाजता. आणि मला एक कमेंट असं आला होता आत्ता की तुम्ही एकच लिलाव, एकच व्यापारी, एकच आडत दररोज लाईव्ह यांचाच घेता, दुसऱ्या दुसऱ्यांचा दाखवा. तर त्याचं कारण असं आहे की हा याच्यामध्ये यांच्या इथं NND यांच्या इकडं कांदे मोठे मोठे असतात, खंडाळी कांदे भरपूर येतात, भरपूर प्रमाणात असते.
त्याच्यामुळं यांचा लाईव्ह व्हिडिओ घेतला की आपल्याला कांदा बाजारभाव आज हायेस्ट कुठंपर्यंत जात आहे हे लगेच लक्षात येत आहे. भरपूर बाजार फिरून तास 2 तास लाईव्ह व्हिडिओ करण्यापेक्षा तुम्हाला 10 ते 15 मिनिटामध्ये कांदा बाजारभाव आजचा कशा पद्धतीने जातोय याची माहिती तुम्हाला 10 ते 15 मिनिटामध्ये भेटू शकते. त्याच्यामुळं आपण एकाच ठिकाणी लाईव्ह व्हिडिओ बनवू शकतो. तर आज 2000 रुपयेपर्यंत कांदा हायेस्ट आहे. तसा कांदा बाजारभाव हा का वाढलेला दिसलेला नाही आहे. मागील कालच्यासारखेच कांदा बाजारभाव हा स्थिर आहे.